नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मालवणच्या राजकोट येथील पूर्णाकृती पुतळा कोसळण्याची घटना ही काळजात कळ उमटवणारी आहे, आपल्या हृदयावर जखम करणारी आहे. कारण शिवाजी महाराज हे तेहतीस कोटी देवांना रिटायर करून महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या हृदय सिंहासनावर विराजमान झालेलं दैवत आहे. जगभरातील असंख्य शिवभक्तांच्या डोळ्यात ही बातमी वाचून अश्रू आले असतील. मात्र महाराजांचे नाव सतत वापरून आपल्या राजकारणाचे घोडे पुढे दामटणारे ही दुर्घटना घडल्यानंतरही मागे हटायला तयार नाहीत. हा पुतळा नौदलाने बसविला होता अशी विधाने करणे म्हणजे राज्य सरकारची जबाबदारी झटकण्याचा प्रकार आहे. खरं तर राज्य सरकारने ही दुर्घटना घडल्यानंतर महाराष्ट्राची निसंदिग्ध शब्दात क्षमायाचना करायला हवी. या दुर्घटनेने अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि त्याची उत्तरे गंभीरपणे शोधावी लागतील. महाराष्ट्रात आपल्याला शिवरायांचे आणखी किती पुतळे बसवायचे आहेत, किती शिवस्मारके घोषित करायची आहेत आणि किती काळ छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकारणासाठी वापर करायचा आहे याचा एकदा विचार करायला हवा. पडलेल्या पुतळ्याच्या जागी शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा बसवू असे विधाने तर बालिशपणाची घोतक आहेत. एका बाजूला महाराजांनी करून घेतलेली अनेक गड किल्ल्यांची बांधकामे आजही निसर्गाला तोंड देत उभी आहेत आणि आपण पुतळ्याच्या जागी ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारा वाहत होता अशी भुक्कड कारणे देऊन सांगत आहात की त्या ताशी पंचेचाळीस किलोमीटरच्या वाऱ्यामुळं पुतळा पडला. म्हणजे हे काय आहे? म्हणजे महाराष्ट्रात आज खरे तर छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव उच्चारण्याचा नैतिक अधिकार सुद्धा एकाही राजकीय पक्षाला किंवा संघटनेला उरलेला नाही. मात्र कुणाला कुणाच्या कुणालाही प्रति शिवाजी म्हणा, कुणाला अद्वितीय राजा म्हणा, कोणाला द्रष्टा राजाचा उपमा द्या, जे कुणाच्याही कारभाची का कारभाराची तुलना शिवाजी राजांच्या कारभाराशी करणे याने आपण जगातल्या अद्वितीय द्रष्ट्या राजाचे अवमूल्यन करतो आहोत याचं भान देखील कोणाला राहिलेलं नाही. म्हणजे याची कोणाला शरम देखील वाटत नाही. अरबी समुद्रात शिवाजी महाराजांच्या स्मारकाची घोषणा आणि जलपूजन कशासाठी घाईघाईने झाले? आज आठ वर्षांनी या स्मारकाची काय स्थिती आहे? किती पैसे खर्च झाले? हे स्मारक होणार नसेल तर काय पर्यायी योजना चालू आहेत? कशासाठी शिवाजी महाराजांची नुसती स्मारके बांधायची आहेत? याचे कारण सगळ्यांना महाराजांच्या नावाचा राजकारणातील चलनी नाणे म्हणून वापर करणाऱ्यांना द्यावे लागणार आहे. महाराजांचा गंगेसारखा निर्मळ राज्यकारभार, अलौकिक मूल्यनिष्ठा व धर्मप्रेम, आध्यात्मिक उंची, स्त्रियांबद्दलचा परमादर, स्वराज्य प्रेम, रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू देणार नाही ही त्यांची शासन प्रणाली, याचा आजच्या राज्यकर राजकारणाशी तुजबरही संबंध आहे काय? मग तुम्ही कशासाठी महाराजाचे पुतळे उभे करता? त्यातूनही जे उभारता ते तुम्हाला वर्षभरही जपता येत नाहीत. पुतळा नौदलाने उभारला, पण त्याची निगा राखण्याची जबाबदारी कोणाची होती? त्यांनी ती पार पाडली का? पुतळ्याच्या पायापाशी गंज चढतो आहे किंवा तो कमकुवत होतो आहे हे निगराणी करणाऱ्यांना समजणे अपेक्षित नाही काय? असे असंख्य प्रश्न आपल्या समोर आहेत. आणि हा शिवाजी राजांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या हृदयावर जखम करणारा प्रसंग आहे. आता चौकशी समित्या बसतील, त्यातल्या नौदलाच्या समितीकडून काय ती पारदर्शक अहवालाची अपेक्षा आहे. नौदलाने या स्मारकाचा प्रस्ताव आल्यापासून ते आजपर्यंत त्या साऱ्या घटनांचा सत्यान्वेषी अहवाल द्यावा. सगळ्याच राज्य सरकाराची विश्वासार्हता सर्वज्ञात असते, तसे नौदलाचे नाही. प्राचीन काळातील हिंदुस्थानचा उज्ज्वल दर्यावर्दी वारसा महाराजांनी कल्पकतेने पुढे नेला, त्याचे स्मृतिप्रद स्मारक करता आले असते. सगळ्या महापुरुषांना पुतळ्यात अडकून टाकण्याचे महाराष्ट्राला जे घातक वेड लागले आहे त्यातून हे संकट ओढवून घेतलेले आहे. त्यामुळं अशा पद्धतीने आपण आपला नाकर्तेपणा स्पष्ट करतो आहोत आणि त्यावर पुन्हा अशा पद्धतीची भाष्य म्हणजे जनतेच्या जखमेवर पुन्हा मीठ चोळल्यासारखं आहे. हा पुतळा बसविला तेव्हा कोल्हापूरच्या संभाजी महाराज छत्रपती यांनी त्याची रचना, महाराजांची साम्य, प्रमाणबद्धता याबद्दल अनेक आक्षेप नोंदवलेले होते. तसे पत्र त्यांनी पंतप्रधानांनाही धाडले होते असं बातमीमध्ये वाचायला मिळते. बाकी राजकारण बाजूला ठेवून शिवाजी महाराजांच्या घराण्यातील एका वारसदार नेमकं काय म्हणतो आहे याची तरी दखल घ्यायला हरकत नव्हती का? पण तशी ती घेतली असती तर पुतळ्याला आवश्यक ती मजबूती आलेली नाही हे कदाचित कळलेही असते. अतिघाई संकटात नेई अशी आपल्याकडं म्हण आहे आणि ते एस टी बसवरचं वाक्य केंद्र व राज्य या दोन्हीही सरकारांना शिकवण्यासारखं आहे. शिल्पकाराला ही एकीकडे सृजनशील व दुसरीकडे अनेक तांत्रिक प्रक्रियांवर अवलंबून असणारी आव्हानात्मक कला आहे. धातुकामात वेग, पुतळ्याचा आतील भरीव भाग, भरीवपणा, धातूच्या शुद्धतेची श्रेणी हे सारे धाब्यावर बसविले गेले का?
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा किंवा कारभाराचा एकही गुण कालच्या किंवा आजच्या कारभाऱ्यांनी कधी दाखवला नाही. मग महाराजांचे नाव तरी कशाला घेता आणि त्यांचे पुतळे स्मारके तरी कशाला उभे करता? म्हणजे महाराष्ट्राचा एव्हाना किती अधपात झाला आहे याची ही दुर्घटना म्हणजे एक शोक पताका आहे. खऱ्याखुऱ्या शिवप्रेमींनी तरी यातून काही बोध घ्यायला हवा, कारण हे अशा पद्धतीने जर होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि म्हणून जनतेने राज्यकर्त्यांना यातून धडा शिकवला पाहिजे की शिवरायांनी उभं केलेली किल्ले, गड किल्ले हीच खऱ्या अर्थाने स्मारक आहेत. जर तुम्हाला नीट धडपणे एक पुतळा उभा करता येत नसेल तर तो करू नका, पण या पुतळ्याच्या उद्घाटनाला स्वतः पंतप्रधान आले होते आणि मग पुतळा बनवताना आम्हाला या तारखेला त्याचं उद्घाटन करायचं आहे, त्या पुतळ्याचं उद्घाटन माझ्याच काळात झालं पाहिजे, हा अट्टहास कशासाठी? त्याचं काम मजबूतीने होणार नसेल तर ते आपल्याच काळात त्याचं उद्घाटन करायच्या नादापोटी मोठी अशा पद्धतीने जर पुतळा पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगाच्या वाऱ्याने पडणार असेल, जो अपमान औरंगजेबाने शिवाजीराजांचा केला नाही त्यापेक्षा मोठा अपमान या राज्यसत्तेने केलेला आहे. आणि म्हणून जनतेच्या मनावरची ही जखम निवडणुकीतून लोकशाही राजकारणामध्ये प्रकट होत असते. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करावा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.